नमस्कार मी सौभक्ती डाफळे हिंदू जनजागृती समिती बांधवांनो येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या रोजी। स्वराज मंगल कार्यालय संगम मौली फाटा कोरेगाव रस्ता या ठिकाणी सायंकाळी साडेचार वाजता हिंदू जनजागृती समितीच्या वतीने जाहीर गुरुपौर्णिमा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या गुरुपौर्णिमा महोत्सवासाठी अतिशय अभ्यासू वक्ते आपल्याला लाभणार आहेत यामध्ये सनातन संस्थेच्या संत सद्गुरु कुमारी खाडे महाजर, अपता अपता या असतील त्याचबरोबर ब्रिगेडियर हेमंत महाजन यांचं सुद्धा जर राष्ट्राची आपण परिस्थिती बघितली तर या युद्धजन्य परिस्थितीमध्ये एक भारतीय नागरिक म्हणून आपली काय भूमिका असायला हवी याविषयी अमिल्य असं मार्गदर्शन असेल या कार्यक्रमाच्या ठिकाणी भव्य असं ग्रंथांचं प्रदर्शन असणार आहे या ग्रंथांच्या प्रदर्शनामध्ये अध्यात्म साधना धर्मशिक्षण अशा विविध विषयावरती आयुर्वेद अशा विविध विषयांवरती मार्गदर्शनपद असं ग्रंथ तिथे असतील त्याचबरोबरीने त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील शस्त्रांचं प्रदर्शन झव्याचं प्रदर्शन आपण तिथे लावणार आहोत त्याचबरोबरीने कार्यक्रमामध्ये स्वसंरक्षणाची प्रात्यक्षिके दाखवण्यात येणार आहेत एकंदरीतच ब्राह्मतेज आणि छात्रतेज पूर्ण असा हा कार्यक्रम राहील हा कार्यक्रम सर्व सातारा वासियांसाठी सर्व हिंदू हिंदूंसाठी हा विनामूल्य आणि खुला कार्यक्रम आहे तरी दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार स्थळ स्वराज मंगल कार्यालय संगम माऊली फाटा कोरेगाव रस्ता या ठिकाणी ठीक साडेचार वाजता या कार्यक्रमासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहूया नमस्कार आपल्या भारताला गुरुशिष्य परंपरा लाभलेली आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करतो या गुरुशिष्य परंपरेने प्रत्येक युगामध्ये आपल्या राष्ट्राचं आणि धर्माचं रक्षण केलेलं आहे आजसुद्धा तशीच परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये या गुरुशिष्य परंपरेचा पुन्हा आपण आदर्श देण्याची आवश्यकता आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरूंना प्रती कृतज्ञता व्यक्त करूयातच पण त्यांनी जे कार्य केले राष्ट्र आणि धर्मरक्षणाचं तर ती सुद्धा प्रेरणा घेण्यासाठी या गुरुपौर्णिमा महोत्सवाला आपण आवर्जून उपस्थित राहूया